सुरुवात करूयात आता शेकडेवारी. शेकडेवारी झालेली आहे, मागच्या इयत्तेत काही झालेली आहे आणि मागेही झालेली आहे. पण तुम्हाला नेमकं काही वेळेला काय होऊन जातं की नेमकं पूर्णांकाचं अपूर्णांकात कसं रूपांतर करायचं, शेकडेवारीचं अपूर्णांकाचं पूर्णांकात कसं रूपांतर करायचं, हे आपल्या काही वेळेला कळत नाही. मग ही कन्सेप्ट, ही कल्पना आपल्या एकदा समजून घ्यायची ती कशी या ठिकाणी. आता शे म्हणजे 100, शतक म्हणजे 100, शेकडा म्हणजे 100. आणि सगळ्या प्रकारची जी शेकडेवारी आहे ती सर्वच्या सर्व 100वर अवलंबून आहे. बरोबर आहे ना? जगातले सर्व व्यवहार जे आहे ते करायचे असतील तर 100च्या पटीपटीतच ती टक्केवारी शेकडेवारी काढल्या जाते. त्यामुळे आपल्याला पूर्णांकाचे अपूर्णांकात आणि अपूर्णांकाचे पूर्णांकात कसं होतं एकदा समजून घेऊ. तुम्हाला माहिती की तुम्ही सांगत असता की सर मला 675 मार्क पडले, लगेच जवळपास सर मला फर्स्ट क्लास पडला, सर तो फार ढ झाला, ढ पास झाला, त्याला फक्त 35%च पडले. ठीक आहे. नेमकं हे आपल्याला ज्यावेळेस सांगायचं ते कसं सांगायचं, कसं काढलं जातंय हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. कारण आपण तिरकस गुणाकार नाही शेकडेवारी काढतो, बरोबर आहे. तिरकस गुणाकार करतो ना, 100ला एवढे तर एवढ्याला किती, ठीक आहे ना. आता समजा तुम्ही जर म्हणलं 35%च तुम्हाला जर मार्क पडले तर म्हणजे काय, 100ला 35 तर 350ला किती, डायरेक्ट 35% तुमचे मार्क येऊन जाईल. मात्र हे मार्क तुम्हाला आणायचे कसे आणायचे ते उदाहरण घेतलंय आपण. मी तुमच्या समोर इथे उदाहरण मांडून ठेवले, त्यामुळे उदाहरणाकडे प्रत्यक्ष बघून तुम्हाला एक कळत. किंवा आता तुम्हाला समजा तुम्ही मला म्हटले की सर मला 48% मार्क पडले, मला 48% मार्क पडले म्हणजे 100पैकी किती सर मग मला, कारण सर्वच्या सर्व गणितामधील टक्केवारी 100वरतीच काढल्या जाते ना. मग ह्या ठिकाणी मग शेकडेवारीचे अपूर्णांकात रूपांतर करायचं. मग ते अपूर्णांकात रूपांतर कसं होतंय सर, ते कसं करायचं असतंय, म्हणजे 100चा कितवा भाग म्हणजे 48% जे आहे तर मग 100रातला कितवा भाग आहे, किंवा मला पडले 468, 401, 500 वगैरे, म्हणजे हे 100रातले कितवे भाग आहेत. हे भाग जर पाडायचे असतील, हे जर आपल्या गणितीय भाषेत सांगायचं असेल तर या ठिकाणी ह्या सूत्राचा आपण वापर करत असतो. मग या ठिकाणी काय 100% हे टक्केचं चिन्ह आहे ना, या स्वरूपात जे मांडलेलं असतं हे टक्क्याचं चिन्ह आहे ना, टक्के, आणि टक्के 100 वरती काढतात म्हणून मग 48% म्हणजे काय, तर म्हणजेच 100पैकी 48वा भाग. 48% म्हणजे काय, तर 100पैकी 48वा भाग येतो.
मी तुम्हाला म्हटलं, एखाद्याने एखाद्याला जर म्हटलं की बुवा मी काय करतो, तुझ्या बिझनेसमध्ये माझा जो वाटा राहील, माझा जो हिस्सा राहील तो 25 टक्क्याचा राहील, तो माझा 75 टक्क्याचा राहील, तो माझा 35 टक्क्याचा राहील, तो माझा 25 टक्क्याचा राहील. मग एवढा काय गड्या, मग ठीक आहे. मग समोर समजा ठीक आहे, मग तू किती किती अमाऊंट, किती कॅपिटल गुंतवतोय? अमाऊंट, कॅपिटल, रक्कम, रुपये हे सगळे एकाच अर्थ ना. मग तो म्हणतो ठीक आहे, मी 5 लाख गुंतवतो, 10 लाख गुंतवतो, 1 कोटी गुंतवतो. मग 1 कोटी मी तुझ्या धंद्यामध्ये मी गुंतवतोय, त्याच्यामध्ये माझा 25% वाटा राहील. मग त्याच्यामध्ये माझा 25% वाटा राहील म्हटल्यानंतर मग 100 राहिला 25, तर मग 1 कोटीला किती गड्या? हे आपण त्रिरासिक पद्धतीने आपण काढत असतो. तेच आपण याही सूत्रामध्ये मांडून आपण काढू शकतो. तर मग या ठिकाणी 48% म्हणजे शंभरापैकी कितवा भाग? 48वा भाग. मग त्याच प्रकारे तुम्ही 1 कोटी जर गुंतवले तर 1 कोटी 40वा मग कितवा भाग हो तुझा? 25वा भाग. मग खाली तुम्हाला 1 कोटी लिहावा लागेल, वरती 25 लिहावं लागेल, मग भाग द्यावा लागेल. कळतंय का? समजा की तुम्ही 10,000 गुंतवले, तुम्हाला खाली 10,000 गुंतवले, तू किती गुंतवतो रे? ठीक आहे, मी बिझनेस करतोय, तू काय कर, एवढे एवढे पैसे दे, तुला एवढा वाटा हिस्सा देतो, तुला 25% देतो, तुला 35% देतो, तुला 50%. म्हणजे मग जेवढे पैसे दिलेले असतील ते आपण इथं खाली लिहिणार आणि तुझा किती वाटा आहे रे तो वाटा तुम्ही वरती लिहिणार आणि मग भाग देणार. मग आता हा भाग कसा दिला गेलेला आहे तो आपल्या या ठिकाणी समजून घ्यायचा. ओके, म्हणजे तुमचा जो भाग आहे तो शंभरापैकी कितवा आहे? गणिताकडे लक्ष द्या का तुम्हाला भविष्यामध्ये तुमची भागीदारी, तुमचा वाटा, तुमचा हिस्सा हा शेकडेवारीत काढायचा असतो, तो काढला गेला पाहिजे. खूप वेळेला आपण ज्यावेळेस स्पर्धात्मक परीक्षा आपण द्यायला जातो, ज्यावेळेस अनेक प्रकारची तुम्ही परीक्षा देणार आहात, ज्यावेळेस आपण परीक्षा द्यायला जातो ना, मग त्यावेळेला म्हणतो अरे यार ही टक्केवारी किती, टक्केवारी कशी काढायची, शेकडेवारीचं काय आहे, शेकडेवारीचं अपूर्णांकात कसं रूपांतर करायचं, अपूर्णांकात शेकडेवारीत कसं रूपांतर करायचं. मग ह्या पद्धतीने जे आहे ते आपल्याला करायचं असतं. त्यामुळे दोन्ही बाजूंना मी काय केलंय, शेकडेवारीचे अपूर्णांकात आणि अपूर्णांकाचे शेकडेवारीत कसं रूपांतर करतात याचे तीन तीन उदाहरणं मी तुमच्या समोर मांडून ठेवले. त्यामुळे ते अगोदर तुम्ही छानपणे समजून घ्यायचे ते कसं आहे. मग या ठिकाणी काय सांगितलं समजा का, मग मला पडले समजा 48%, म्हणजेच काय ते शंभरापैकी तो किती भाग राहील, 48, म्हणजे 100 रुपयातले ते 48 रुपये माझा त्यातला भाग आहे. मग ते कसं करायचं, म्हणजेच काय 100 म्हणजे 48वा भाग, म्हणजेच काय करायचे, वरती घ्यायचे तर 48 खाली टाकले 100.
मग आता तुम्ही म्हणसाल, सर, बरोबर 12 अंश 25 छेद कसं आलं? मांडलंय मी 12 अंश 25 छेद या ठिकाणी मांडून ठेवलं. सर, हे कसं काय आलं? ठीक आहे. मग आता ह्या ठिकाणी आपण काय करायचंय की वरती 48 आहे, खाली 100 आहे. वरती 48 आहे, खाली 100 आहे. उत्तर हे आलेलं आहे, उत्तर हे आलेलं आहे. परंतु मग सर, हे उत्तर कसं आलं? मग आता ह्या 48ला आणि 100ला दोन्हीही खालच्या आणि वरच्या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातोय गड्या? हा, कितीने भाग झाला? चारानं. समजा आपण चारानं भाग दिला तर चार एक म्हणजे हा आला एक, बरोबर आहे? चार एक चार म्हणजे हा आला एक आणि वरती इथं राहिलं तर मग पुन्हा चार दुने आठ, हे आले दोन. कळालं का? ओके. गणिताकडे लक्ष देणं गरजेचं आहे, त्यामुळं कळत नाही. त्यानंतर आपण काय केलंय? चार चार दुने किती राहिले? संख्या किती राहिली? मग चारा चारा पंचवीस, म्हणजे हे जे 25 आहे ते हे 25. ओके, म्हणजे हे आले 12 अंश 25 छेद. या स्वरूपामध्ये जे आहे 48 टक्क्याचे म्हणजे शेकडेवारीचे अपूर्णांकात रूपांतर करा. तुम्हाला जर म्हटलं बा 48चे शेकडेवारीत रूपांतर जर करा म्हटलं तर तुम्हाला अपूर्ण शेकडेवारीत दिलेल्या अपूर्णांकात रूपांतर करा म्हटलं तर ह्या रूपात तुम्हाला करावं लागेल. कळालंय? चला, पुन्हा दुसरं उदाहरण बघू, म्हणजे अजून आपल्याला क्लिअरिफिकेशन होऊन जाईल आपलं. बघा, 35% म्हणजे तुम्हाला म्हटलं कोणी की सर, मला 35% मार्क पडले, ठीक आहे. मग आता शेकडेवारीचं अपूर्णांकात रूपांतर कर रे शेकडेवारीचं, कारण डायरेक्ट ही शेकडेवारी नाही, शेकडा सांगितले तुम्हाला, मला 35% पडले, शेकडा 35 पडलेले. आता त्याचं अपूर्णांकात रूपांतर कर रे, किती आले ते अपूर्णांकात? म्हणजेच काय, 100 पैकी तो कितवा भाग झाला? 35. मग त्याला मांडलं या रूपात, 100 मधील 35 भाग म्हणजेच काय केलं, खाली लिहिले 100, वरती घेतले 35. मग आता वरती 35 आहे, खाली 100 आहे, म्हणजे उत्तर आलंय आपलं 7 अंश 20 छेद. मग आता हे कसं आलंय गड्या? आपण कितीनं भाग द्यायचा जो की वरच्याही संख्येला जाईल आणि खालच्याही संख्येला भाग जाईल. मग झालं, मग पाचा साता 35, हे 7 आहे आणि इथं भाग दिला आपण, पाच दुने शून्य उरलं, मग पाच शून्य शून्य. हे जे आले ते 20, ते हे 20 आहे.
कळालं का हे? या स्वरूपात. दुसरं गणित बघा. पुढचं, 25% म्हणजे किती? तुम्हाला शेकडेवारीचे अपूर्णांकात रूपांतर करायचे. मग घेतलंय 25% म्हणजे 100 पैकी कितवा भाग? 25वा भाग. तुकडे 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 करायचे, 25वा भाग. म्हणून 100 मधील 25वा भाग म्हणून काय करायचंय? 100 व 25 अंश 100 छेद. उत्तर आलेले आपल्या या ठिकाणी 1 अंश 4 छेद मानून ठेवले. मग हा एक कसा आला गड्या? म्हणजे 25 एक 25, तो हा एक 25च्या पाढे 100 आहे, 25 चौक 100, म्हणजे 1 अंश 4 छेद. या स्वरूपात, हे या स्वरूपामध्ये शेकडेवारीचं अपूर्णांकात रूपांतर करायचं असतं. मग असे तुम्हाला या ठिकाणी 48% सांगितले, तिथं 25 35% सांगितले, तिथं 25% सांगितले, कुठं 98% सांगितलं जाईल, कुठे 96% सांगितलं जाईल, कुठे 97% सांगितलं जाईल. असं काही आलं म्हणजे खाली टाकायची 100, वरती ती संख्या घ्यायची आणि दोन्हीही संख्येला एकाच संख्येनं भाग केला पाहिजे. जो भाग जाईल ती त्याची जी आहे ते शेकडेवारीत झाले, शेकडेवारीत झालेलं अपूर्णांकातील रूपांतर. कळले? ओके, चला पुढं. आता हे जे काही अपूर्णांक आलेला आहे, हा आता हा अपूर्णांक आहे, हे अपूर्णांक आहे, हे अपूर्णांक आहे. जसे की बघा 12 अंश 25 छेद आहे, तसंच मी इथं लिहिलंय 3 अंश 4 छेद, हे अपूर्णांक आहे. म्हणून अपूर्णांकाचे कशात रूपांतर करायचे? शेकडेवारीत रूपांतर करायचे. म्हणजे या 48% मध्ये आपल्या या स्वरूपासारखं करायचे आपल्याला, बरोबर आहे? यासारखं करायचं. मग आता या ठिकाणी जसं की मी तुम्हाला म्हटलं मागे या ठिकाणी म्हटलंय की या दोन्ही संख्येला आणि शेकडेवारी कशावर काढतात? 100 वरती काढतात. म्हणजे खालची जी संख्या असेल, खालची जी संख्या असेल, खालची जी संख्या असेल, खालची जी संख्या असेल, त्याच्यात लक्ष काय द्यायचंय? अपूर्णांकाचे शेकडेवारीत रूपांतर करायचं म्हणजे शेकडा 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 म्हणजे 100, शेकडा म्हणजे 100, म्हणजे खालच्या संख्येला अशाच संख्येनं गुणायचं की त्या संख्येचं खालचं जे येणार उत्तर आहे ते राहील 100. त्या संख्येचं उत्तर काय राहील? 100. आणि मग खालच्या संख्येला ज्या संख्येनं गुणलं त्याच संख्येनं वरच्या संख्येला गुणून टाकायचं असतं. म्हणजेच अपूर्णांकाचे शेकडेवारीत रूपांतर होईल. जसे की मग या ठिकाणी काय म्हटलं 3 अंश 4 छेद. मग आता 3 ला आणि 4 ला मी तुम्हाला काय सांगितलं आता की खालच्या संख्येला अशा संख्येने गुणायचं की उत्तर 100 आलं पाहिजे. शेकडेवारीत रूपांतर करायचंय ना आपल्याला, शेकडेवारीत रूपांतर करायचंय म्हणजे खालच्या संख्येला अशा संख्येने गुणायचं की ती संख्या 100 झाली पाहिजे. म्हणून काय केलं, 25 गुणला 4 जर गेलं तर 25 चौक किती होतात? 100. मग आता खालच्या संख्येला 4 ने गुणलं, 25 न गुणलं आपण, म्हणून त्या संख्येने वरच्या संख्येला गुणून टाकलं, 25 त्रिक 75.
म्हणजे मग म्हणजेच तुम्ही काय सांगणार, किती टक्के पडले मला? 75% मार्क पडले. कळालं एवढं गणित? हो. तसंच आता समजा या ठिकाणी मांडले 2 अंश 5 छेद घेतले, पुन्हा खालच्या आज संख्येला अशा संख्येला गुणायचंय, शेकडेवारीत रूपांतर करायचंय म्हणून की येणारं उत्तर जे ते 100 असेल. म्हणजे 5ला कोणत्या संख्येने गुणलं या ठिकाणी आपण, म्हणजे 20 गुणलं, म्हणून 20 पंचे किती आले? 100. 5ने या म्हणजे 20ने या 5ला गुणलंय, त्याच संख्येने वरच्या संख्येला गुण टाकायचं. गुणलं आपण या ठिकाणी 20 गुणे म्हणजे 2, हे जे 2 होते, हे जे 2 होते, या 2ला 20 न गुण, 20 दुने 40, म्हणजेच किती टक्के आले आपले? 40%. टक्केवारीचं चिन्ह लिहायला विसरायचं नाही. ओके, इथे घेतला आपण 9 अंश 25 छेद, बरोबर. आता या ठिकाणी पुन्हा 25ला अशा संख्येने गुणायचं की उत्तर 100 आलं पाहिजे. म्हणजे बघा या 25ला अशा संख्येने गुणायचं की तिथं उत्तर 100 आलंय. 25ला जर आपण 4ने जर गुणलं तर 100 येतंय, म्हणून 25 चौक झालं 100. मग खाली 25ला आपण जे कितीने गुणलंय? 4ने गुणलं, वरच्या संख्येला 4ने गुणायची इथं, म्हणजे 9 गुणिला 4, 9 चौक 36, म्हणजे किती टक्के झाले ते आपले? 36%. या स्वरूपामध्ये असे गणित जर आले तर काय करायचं, त्या गणिताला उलट पालट करून बघायचं. या ठिकाणी समजा शेकडेवारीच्या अपूर्णांकात रूपांतर करा सांगितलं तर अशा स्वरूपात मांडायचं, आणि इथे अपूर्णांकाचे शेकडेवारीत रूपांतर करा म्हणलं तर असं मांडायचं. एकच गणित दोन पद्धतीने करायचे. असं केलं म्हणजे तुमचं शेकडेवारीची जी काही कल्पना आहे, जी कन्सेप्ट आहे ती पूर्ण होईल आणि तुम्हाला मार्क मला किती पडले हे काढणं सहज सोपं होईल. तुम्हाला टक्केवारी सांगता येईल. तुम्हाला यावरूनही तुमच्या आई वडिलांनी किंवा कोणी इतरांनी समजून काही पैसे व्याजाने घेतले असतील तर व्याज किती झालं हे सुद्धा तुम्हाला काढणं सहज सोपं होईल. कळालंय का मला? मला असं वाटतं 100% कळालं असावं, कारण यात काहीच अवघड नाही. निरीक्षणपूर्वक म्हणजे असं काळजीपूर्वक बघा, कसा भाग दिला ते बघा, लिहून घ्या मन लावून. ओके.